नमस्कार बंधूंनो, खरंच या भावाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. जालना जिल्ह्यातील मंठा तालुका या ठिकाणी एक ढगे बोरगाव आहे. त्या बोरगावमधला हा व्यक्ती आहे. ह्या भावाचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. ज्या व्यक्तीला हातपाय आहेत, आज तो तरुण व्यसनाधीन झाला आहे आणि काम करत नाही. हा भाऊ बघू शकता, ह्या जवळपास छोट्या मोठ्या 8 शेळ्या आहेत. तर हा भाऊ या अपंग असून, पायानं अपंग असून 3 चाकी सायकलवर ह्या बकऱ्या सांभाळतोय. आणि ह्या भावाला मी विचारलं किंवा तुझ्या बकऱ्या पलीकडच्या साईडनं सोयाबीन खात नाहीत का? तो म्हणे नाही, या ठिकाणी मी सवय लावलेली आहे. खरंच या भावाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि तरुणांनी ह्या भावाचं खरंच अनुकरण करावं, कारण या भावाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे.